थोड्या वेळ बघूया, तिकडे गोट्यावरती पण जाऊ. दादाचे नंदी पण दाखवतो आपल्या मोबाईलमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो आहे आज गोठ्यावरती दादाच्या आणि आपण मावशींच्या इथे आहे आहो. तर आल्या गोट्यावरती, तर आपले नंदी दाखवतो बघा काय करतात ते, तुम्हाला बघायला भेटेल बघा. मित्रांनो बघा, मित्रांनो बघा, समोर बघू शकतात आपले आई एकविरा आगरी कोल्यांची कुलस्वामिनी. बघू शकता तिथे गोट्यावरती आपण फोटो वगैरे लावला आणि आपला भाऊस पण आलेला आहे, अमोल भाई. इकडे आपला प्रसन्न भाऊस आहे. गोट्यावरती आपण भोला सुंदरच्या त्याला यायचं वाटतं. बघा, मान हलवतोय. तर लागले याला मित्रांनो भूक. हे बघा, पुढं पाय टाकलं बघा. तर भूक कंट्रोल होत नाही त्याला. काय रे, काय? हा थांब, देता देता तुला. हे बघ, इथं तुला खाणं आहे, थोड्यालाच टाकताय. हे बघा मित्रांनो, खायला बघू शकते दादाने आणलेला नंदींसाठी. दादा, ह्यो काय आहे टाकते तू? मक्का. मित्रांनो का मक्का बघू शकतात बघा, किती मक्का आणलेला आहे दादाने स्टॉकमध्ये नंदींसाठी. आता तू काय काय टाकतो म्हणजे नंदींना?
मका आणि आपला बड्डा असतो.
ओके, दररोजचा का?
दररोज 6 किलो.
त्यांचा कसा असतो म्हणजे रुटीन डेलीचा खायचा?
डेली एकच टाइम सारखं 8 वाजता दररोज रात्री आणि बाकी हिरवा चारा.
ओके.
आता बाजरी चालू करायचं.
मित्रांनो बघा.
आता बाजरी पावसाळ्यात बंद असतं ना.
ओके.
पावसाळ्यात आपलं हिरवा चारा असतं. बेर, परत मग सुकी सुकी कुट्टी असते.
आणि
दोन टाईम.
फुगत घातले तो काय आहे?
उगाच तो आपला बड्डा आहे.
ओके, म्हणजे मिक्स देतं का तू?
मिक्स करायचा दररोज. दररोज 5-5 किलो एक
5-5 किलो का? आता बघा, हा आपण आता मिक्स करून देणार आहे हो. आणि
चवीसाठी नमक.
चवीसाठी मीठ वगैरे आपण वापरतो ना घरगुती, तो आपण टाकलेला आहे. मग त्यांना पण टेस्ट लागेल खाण्यासाठी.
हे बघा मित्रांनो, जोपर्यंत दादा बोलणार नाही तोपर्यंत खाणार नाही काय नंदी. मग इथे खायला तुम्हाला दिसत असेल समोरच आहे, पण ते खात नाही. त्यांना मग माहिती आहे तयार नाही आला अजून.
सर मागव, मागव सुंदर, सर मागा, सर मागा.
हा बघा, बघितलं ना मित्रांनो, याला बोलतात प्रेम. नंदीचं आणि मालकाचं एक वेगळंच नातं असतं.
ये ये पुढे ये इकडे, चल ये.
हे बघा दादा बोलवतोय बघा कसं, बघा ऐकतो पण.
मागव, चल मागं जा, सर मागा, सर मागव सर.
हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे खायला असतो, बघू शकता. बघा तुम्हाला समजेल बघा समोर. सगळ्यांना मित्रांनो सेमच असतंय खायला, म्हणजे असं काय नाही. प्रत्येक नंदीला वेगवेगळं खायला आहे. जे एक नंदीला टाकतो तेच सर्व नंदींना आहे खायला. चार्जर अमोल भाई बघू शकतात आपला भाई इकडे ये भाई, चालला कुठं? हा ओके. बघा मित्रांनो, इकडे आता मिक्स करतात खाद्य. मित्रांनो बघा, असे म्हणजे कमीच मालक असतात, ते स्वतः म्हणजे मेहनत घेतात. त्यापैकी दादा आहेत आपले. पूर्ण सेवा तुम्हाला बघायला दिसतच असेल समोर करता वेळेस. आणि मित्रांनो दादाला पण आवड आहे. बाकीची मुलं पण असतात सेवा करण्यासाठी. आता सध्या दादाच म्हणजे आलाय तर गोट्यावरती चारा वगैरे म्हणजे देणार आहे बनवून वगैरे. आणि ऐकतात पण नंदी दादांचे बोललेलं. आता बघा इथे तुम्हाला दाखवतो बघा, खाल्ल्याचे तर सगळे नंदी येऊन राहिले इथे. जोपर्यंत दादा बोलत नाही तोपर्यंत खाणार नाही. गुड्ड्या भाई पण आले आपला बघा. गुड्ड्या भाई कुठे आलता?
घरी गेलो.
घरी का? दादा पण आहे इकडं बघा, दादा पण आलेले.
चला मित्रांनो, तुम्हाला दाखवेन मी पुढे, थोडा लॉंग ब्लॉग होईल त्याच्यामुळं शॉर्टकटमध्ये दाखवणार आहे. तर आता आपण खायला देऊ ना तेव्हा.
चल, सर मागं. सर मागं. सर मागं.
त्यामुळे आता मित्रांनो खायला वगैरे देतात बघा.
सर मागं. सर मागं. मागव पहिले. हो, मागव. मागव. सुंदर. मागव. सर मागं. सर.
बघा.
सर मागं. सर मागव.
<laughs> चला आता मित्रांनो तुम्हाला बघा इकडे आता खायला वगैरे टाकलेलं त्यांना, बघू शकता आता खाताना नंदी.
पेढा पाहिजे.
गुड्ड्या बाई पण मेहनत करते फुल, शेण वगैरे. गोटेवरती आहे ना मित्रांनो, कम से कम 10-12 तरी पोरं असतात डेलीची. आणि अजून गावातनं पण येतात, जसं पोरांना वेळ भेटेल तसं. तर आपली दाखवतो, आपली गाय पण आहे, तिचं नाव काय आहे? टिकली का? पाठीमागे आहे, ती पण दाखवतो बघा तुम्हाला. आणि तिचा पोरगा पण आहे.
आणि शंकर.
सो गाईज, तर बघू शकता आत्ताच आपण खायला दिलेला आणि लगेच सपाट पण केला. बोला लय पास खातं. आणि इथं सुंदर सगळ्यांचं संपलं. त्याच्या पहिले सगळ्यां पहिले शंभूचाच संपले, कारण की आपण त्यालाच पहिले दिलेला. त्यांनी आज लय पास खाले, एवढे पास खायत ना जसं यो खातं बोला.
मित्रांनो आता झालेला आहे पेट पूजा करून आणि आता पाणी वगैरे पितात, बघू शकता, बघताय दादाकडं. त्याचा पिऊन झालेला आहे. सगळ्यांना दिलं आता खाय पियाला, त्यांचं झालेलं आहे खाऊन आणि मस्त उभं आहेत बघा.
सर मागं, सर सुंदर. सर मागं.
इकडे सगळ्यांना म्हणजे पाणी प्रत्येकाला असं पाजतो आपण बादलीमध्ये बघा.
बेब्या बालदी आणि
प्रत्येकाच्या मित्रांनो अशा बादल्या आहेत, बघू शकतात पाणी प्यायसाठी, म्हणजे वेगवेगळ्या प्रत्येकाला. याने मित्रांनो कमीच पिले पाणी, याला ताण नव्हती लागली ना रे.
एक बालदी आणा त्याला भरून.
आता खाऊ पिऊन झालं ना, ओके ना? बघा आता मस्त मित्रांनो शांत आहेत. इकडे बघा, हात लावून देतात आपल्याला. आता खाऊ पिऊन झालेलं आहे. आता तर बघू शकतात काय चालू आहे काय माहिती. काय रे बाला, काय आहे? लागल
सार झालं सोबत.
याला जास्त भूक लागते पण थोडं. आता एवढा खाले तरी पण अजून मागतंय.
मागं सर, मागं सर, सर मागं, मागं सर, सर मागं सर, सर.
बघा मित्रांनो, याला पण आता पाणी दिलेलं आहे आपण प्यायला. बघा पाणी पितो समोर.
सर मागं सर, सर मागा, सर मागं.
बघा मित्रांनो कसा बसले बघा. याचं नाव काय रे?
शंकर.
ऐ चल शंकर बघू शकतात मित्रांनो.
शंकर उर्फ लाल्या.
याचं नाव शंकर उर्फ लाल्या. आणि आपली टिक्की बघू शकता, टिक्कीचाच मुलगा आहे हो. बघा इकडे बाहेर त्यांना धावले.
तुझ्याजवळ जाऊ नको.
डेंजर एकदम मित्रांनो, फुल ॲग्रेसिव्ह मित्रांनो. काम 25 करील जर गेलं तर. नवीन माणसावरती धावू शकते ना. हे बघा तुम्हाला बोललो ना,
कोणाच ना सोडत फक्त आपल्याला.
फुल करंट आहे मित्रांनो. गाय सुटीला पाहिजेत मित्रांनो. त्यांचे पण मित्रांनो इकडे बघा धुमी वगैरे केलेली आहे, तर मच्छर वगैरे नाही चावासाठी. बघा इकडे बॅनर आहे बघू शकतात, रोडपाली एक्सप्रेस शंभू भोला ग्रुपतर्फे श्रीराम नवमी उत्सवाच्या निमित्त मित्रांनो इथे शुभेच्छा दिलेल्या आहेत. हे बघा इथे दादा आहेत आपले, मामा आहेत आणि आपले दादाची मुलगी आणि मुलगी आहे. आणि इथे बघा मित्रांनो दिसत असेल तुम्हाला बघा, केतन पाटील बुरदुल, हितेश ड्रायव्हर केवाले आणि आकाश पाटील पेठाले हे मित्रांनो ड्रायव्हर आहेत. म्हणजे आपले शर्यत जेव्हा होते तेव्हा हेच ड्रायव्हर असतात गाडीवरती. आणि इथे बघा तुम्हाला फोटो दिसत असतील बघा मित्रपरिवारांचं.
आणि तुम्हाला दाखवतो बघा, तुम्हाला जर पूर्ण डिटेल्स पाहिजे असेल तर हा चॅनल तुम्ही सर्च करा, अमोल पाटील 8825. आता गुड्ड्या भाई कधी दिसशील अड्ड्यात?
रविवारी दिसू.
रविवारी. रविवारी कुठं उसाट नाही आपला?
उसाट ना.
कोणला कोणला आणशील?
भोला आणि सुंदर.
भोला आणि सुंदर का? तर मित्रांनो, भोला आणि सुंदर तुम्हाला पलताना दिसणार आहे उसटण्याच्या अड्ड्यावरती. तर आपण पण जाणार आहे, तर तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. आणि मित्रांनो, बरेच वेळेला आपल्या भेटणंच होत पण मोबाईलमुळं, कारण की कॉन्टॅक्ट करायला होत नसत. जुन्या मोबाईलला थोडंसं रेंज कमी असायचं. तर आता नवीन मोबाईल घेतलेला आहे, तर कॉन्टॅक्ट वगैरे होईल. तर आपण ब्लॉग शूट करू पर्सनलमध्ये पण, म्हणजे वेगळा आपल्या नंदींचा. तर आपला ब्लॉग आहे ना आपण मित्रांनो इथेच एंड करू ना. अशाच ब्लॉगमध्ये भेटू तुम्हाला नवीन. आणि नक्कीच सांगा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कशा पाहिजेत, तशा पद्धतीने आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आता. चला.